नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र पब्लिक. मी भूमी आणि कसे आहात तुम्ही सर्व? तर मी आज चालले होते फुलसावंगीला. आता का चालली आहे, कशासाठी चालली आहे आणि कोणाकडे चालली आहे ते तुम्हाला पुढे ब्लॉगमध्ये सांगतेच. आता आपण आज जाऊया बस स्टॉपला. गाईज, बस स्टॉपला तर आलो आहे, पण बस स्टॉपला गर्दी बघा किती आणि गाडी तर एक पण नाही आहे. बघा, एक पण गाडी नाही आहे, एवढे लोक उभे आहेत तिथं.
मग आम्ही पोहोचलो उमरखेडला आणि आज होता ताना पोळा. मग आम्हाला फायनली लालपरी भेटली होती आणि मेन म्हणजे बसण्यासाठी जागा सुद्धा मिळाली. नाहीतर आजकाल सण चालू झाल्यामुळे लालपरी जागा भेटणं म्हणजे अवघडच झालंय. आणि हा बघा, माहूरकडे जाण्यासाठीचा नवीन रोड पण चालू झाला आहे. पावसाळ्यात तर सगळीकडे हिरवळ बघून मस्तच वाटत होतं. क्लायमेट पण चेंज झालं होतं, एकदम पावसाचं असं वातावरण झालेलं होतं.
तर फुलसावंगीला पोहोचलोय आणि महागावून आम्हाला जगा मावशीने जॉईन केलं होतं. चाललोय आम्ही वर्षा मावशीकडे त्यांच्या घरी. फुलसावंगीला यासाठी आले कारण तर नाही का महादेवाच्या मंदिरामध्ये जत्रा आहे त्यामुळे, आणि माझ्या मम्मीची फ्रेंड राहते म्हणून आम्ही फुलसावंगीला आलो होतो. आता इथे गाईज, मावशीचं किचन गार्डन बघा, केवढे ते झाड आहेत सगळीकडे हिरवगार, बेलाचं झाड, फुलांचे झाडं, सगळं काही आहे इथे. थोड्या वेळाने आम्ही जाईल जत्रेला. आता सध्याचं थोडं थकलेलं आहे ना, म्हणून मग थोड्या वेळाने जाऊ म्हटलं जत्रेसाठी. गाईज बघा, या मावशीकडे पण टीव्हीचा डब्बा आहे, म्हणजे सगळ्याच मावशींकडे टीव्हीचा डब्बा आहे. आता यांच्या सगळ्यांच्या जर गप्पा चालल्या तर मला खूप बोर मारत होतं. सावंगीचं कोण कोण हे व्हिडिओ बघतंय कमेंट करून मला नक्की सांगा. गाईज, मला बोर होत होतं, जाऊ दे म्हटलं आपल्या वर्षा मावशीचं किचन गार्डनच दाखवू आपल्या सबस्क्रायबर्सला. तुम्ही बघा इथे किती प्रकार प्रकारचे झाड आहेत. हे बघा, हे जास्वंदाचं फूल, याचा शेड बघा रेड आणि व्हाईटमध्ये किती भारी आहे. सीताफळाचं पण झाड आहे, पण त्याला अजून सीताफळ लागले नाही वाटते. हे तुळस, वांग्याचं झाड आहे बघा. इकडे हे कशाचं आहे माहीत नाही मला. हे एक झाड आहे. इकडे तुरीचं झाड आहे घरच्या घरी. हे कुंद्याचं झाड आहे, कुंद्याला एवढे फुलं काही लागले नाही, पण झाडं बघा खूप प्रकारचे झाडं आहेत इथे. आणि हे बघा, हे गुलाब, हे व्हाईट आणि पिंकच्या शेडमध्ये केवढं मोठं आहे. हे बघा, हे लिंबोणीचं झाड. हे बघा, हे अबोलीचं झाड, कोणाला माहिती असेल तर कमेंट करून सांगा. आणि हे आहे बघा डाळिंबाचं झाड. हे तर कोणाचं घरी तर बघायला पण नाही भेटत, पण खूप झाड आहे तिथे. गाईज, मी तुम्हाला किचन गार्डन जर टूर देत होते ना, इकडे बघा, हे दुसऱ्याच्या घरातली कोणाची मला टी व्ही दिसत आहे इकडे.
Three hours later.
Finally आम्ही चाललो आहे जत्रेकडे. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ नक्की बघा शेवटपर्यंत, आणि आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका.
आम्ही सगळे रेडी होत होतो जत्रेला जाण्यासाठी.
कोंबडीचे पिल्ले बघा कशी वेचून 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 खायले सियासारखे आमच्या.
आईसोबत रू काय मोठ्या सोबत रू आता. माय मगाशी तर चालले तेवढे उभे राहिले तेवढेच होते. माय सांगूच नको.
गाईज, खालून तिथे वरती चढत जायचं आहे. चला आपण जाऊया. ते बघा तिथे मंदिर आहे. टेकडीवरतून व्ह्यू बघा.
भाऊजी कावडाना दर सोमवारी.
सोनूने यांच्यातर्फे शंभर रुपये मिळाले. धन्यवाद.
गाईज, ही नदी पेनगंगा नदी आणि बघा तिकडं हे आहे संपूर्ण फुलसावंगी गाव बघा. आणि खाली जत्रा बघा, खाली गर्दी किती आहे बघा.
मी असंच भाजी.
The next day.
मग सकाळी छान असा नाश्ता केला.
तर आता दुसरा दिवस आहे. आम्ही नाश्ता वगैरे केला आणि निघालो आता घरी जाण्यासाठी. पण आता आधी खुलेश्वर मंदिर आहे ते जाणार आहोत. तुम्हाला पण दाखवतो ते मंदिर. चला मग गाईज, एवढे छान मंदिर आहे ना, आणि इथे ओढा पण आहे. आता तुम्हाला वाटत असेल हिला कसं काय माहीत, मी आधी जाऊन आले पण मी फोनच नव्हता नेला. पण आता शूट करून तुम्हाला दाखवते. बघा किती छान आहे मंदिर. बघा हे ओढा आहे.
ती गावाकडची बघा, ती गावाकडची मुलगी कशी धुणं धुवून राहिली. हे बघा, हा एक खळखळता ओढा. हे आहे खोलेश्वर मंदिर. आपण खाली जाऊ. एवढी छान मूर्ती आहे ना इथे. हे बघा, हे आहे खोलेश्वर महादेवाचं मंदिर. छान अशी सजावट केलेली आहे. हे बघा, मंदिराच्या चारही साईडने परिसर बघा, पूर्ण पाण्यानेच आहे. आणि हे गणपतीचं मंदिर. हर हर महादेव. गावाकडचं वातावरण एवढं छान असतं ना, मस्त करमणूक होते. बघा इकडे सोयाबीन आहे, शेतामध्येच आहे पूर्ण मंदिर. आणि हा झोका बघा केवढा वरती उंच आहे. मी पहिल्यांदा आले तर मला चढलाच नाही तो झोका. नागपंचमीला तर काही खेळायला नाही भेटला झोका, पण आता खेळून घेऊया, जाऊ द्या. हा, आत्ताच आमचा प्लॅन झालेला आहे की सुनीता मावशीकडे जायचं आहे आमनीला. तर आम्ही सगळे आता इथून आमनीला जाणार आहे. तुम्हाला तिथे पण दाखवते काय काय आम्ही मज्जा करतो. तर तुम्ही पूर्ण व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. कोण कोण अशी गावाकडे मज्जा करते. मी तर खूप दिवसांनी गावाकडे आली आहे. हे बघा, मुली कशी इथं धुणं धुवून राहिल्या. गावाकडची मज्जाच वेगळी असते. आणि हा गाईज, हा माझा फर्स्ट लॉंग व्हिडिओ होता. तर माझ्याकडून काही बोलण्यामध्ये किंवा काही करण्यामध्ये चुकी झाली असेल तर तुम्ही मला ते कमेंट करून नक्की सांगा. म्हणजे मी आत्ताच स्टार्ट केले, हा माझा फर्स्ट लॉंग व्हिडिओ होता. तर पुढे चालून अजून जेव्हा व्लॉग करेल तेव्हा माझ्या म्हणजे जे चुकी असतील ते अजून सुधारण्याचा प्रयत्न करेल. आत्ता तर सुरुवात आहे आणि हा माझा फर्स्ट लॉंग व्हिडिओ घेण्यामध्येच मी म्हणजे कॉन्फिडन्स दाखवला, तेच माझ्यासाठी खूप आहे. सो बघत राहा ब्लॉग. गाईज, आम्ही फायनली आमनीला पोहोचलो आणि इथे मावशीने जेवणाचा बेत केला होता पुऱ्यांसाठी. आणि माझी मी म्हणते बघ म्हणते भूमी यांचा पुऱ्यांचा शेप कसा आहे, मग थांबा तुम्हाला पण दाखवते मी यांचा पुऱ्यांचा शेप कसा. हो, हे बघा त्रिकोणी पुऱ्या. जास्त माणसं असली की अशा शेप करायचा असतो त्रिकोणी पुऱ्यांचा.
Two hours later.